स्वामी समर्थ मित्रांनो, मी शुभांगी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजकाल केस गळणे, केस पातळ होणे, कोंडा, स्कॅल्पवरती खाज येणे यासारख्या समस्या जवळजवळ आपल्यापैकी सगळ्या लोकांना भेडसावत आहेत. पण प्रत्येक गोष्टीसाठीच महागड्या प्रोडक्ट्सची किंवा महागड्या ट्रीटमेंटची अजिबात गरज नाहीये. निसर्गामध्ये एवढे उत्तम आणि औषधी अशा वनस्पती आहेत ना की त्या जर आपण योग्य पद्धतीने वापरला तर त्याचा परिणाम आपल्या केमिकल ट्रीटमेंटपेक्षा देखील जास्त चांगला मिळतो. आणि म्हणूनच बघा, मी माझ्या व्ह्युअर्सचे काही फीडबॅक देखील तुमच्यासोबत इथं शेअर करत आहे आणि तुम्ही देखील आपला हा टोनर नक्की वापरून बघा आणि तुमचे रिझल्ट माझ्यासोबत शेअर करा. सोबतच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला नक्कीच सांगा. बघा मित्रांनो, आपला आजचा जो टोनर आहे ना तो बनणार आहे तुलसी, रोजमेरी आणि सोबतच लवंगांपासून, जो की फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणार आहे. मात्र याचा रिझल्ट तुम्हाला 100% भेटणार आहे. आपण याच्यामध्ये जी तुळशीची पानं वापरणार आहोत ना, याच्यामुळे काय होतं तर आपल्या स्कॅल्पमधील जंतू किंवा जर इन्फेक्शन असेल ना तर ते कमी होण्यासाठी मदत मिळते. सोबतच तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल तर तो दूर होतो आणि केसांना मजबूती मिळते. बघा, आपला जो दुसरा इन्ग्रेडियंट आहे तो आहे रोजमेरी. बघा, ही जी रोजमेरी आहे ती जगभरात केसांच्या वाढीसाठी खूप जास्त प्रसिद्ध आहे. तर तुम्ही ती ऑनलाईन घेऊ शकता किंवा त्याचं झाड देखील नक्कीच तुमच्या घरात लावू शकता. आणि आपला तिसरा आणि शेवटचा घटक आहे ती म्हणजे लवंग. तर लवंग आपल्या केसांमधील अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल जे गुणधर्म असतात ना ते आपल्या केसांवरती काम करतात आणि खूप छान असे रिझल्ट आपल्याला भेटत असतात. बघा मित्रांनो, आता हे सगळे घटक आहेत ना आपल्याला एका भांड्यामध्ये घालायचे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे फिल्टर वॉटर असेल ना तर अतिशय उत्तम, आणि जर फिल्टर वॉटर नसेल तर तुम्ही साधं पाणी घेतलं ना तरी देखील चालू शकतं. आणि मित्रांनो, आता आपल्याला काय करायचंय, एकदम लो फ्लेमवरती 10 ते 12 मिनिटं आपलं हे जे मिश्रण आहे ना ते मस्त असं उकळून घ्यायचं आहे. बघा, जेव्हा आपला टोनर इथं रेडी व्हायला लागेल ना तेव्हा टोनरचा कलर हळूहळू चेंज व्हायला लागेल आणि त्याच्यामधून एक वेगळाच सुगंध देखील येईल. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे, आपलं टोनर गाळून घ्यायचं आणि व्यवस्थित असं थंड देखील करून घ्यायचंय. बघा, तुम्ही इथं पाहू शकता आपल्या टोनरचा रंग किती प्रमाणावर चेंज झालेला आहे आणि अगदी इफेक्टिव्ह असं टोनर आपलं इथं तयार करून रेडी देखील झाले. तर मित्रांनो, आता आपलं हे जे टोनर आहे ना ते तुम्ही एखाद्या जारमध्ये किंवा एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये स्टोअर करू शकता आणि दररोज रात्री तुमच्या स्कॅल्पवरती हे स्प्रे करायचं, हलक्या हाताने मसाज करायचा, ज्यामुळे आपल्या केसांमधील रक्तप्रवाह वाढतो आणि आपला जो टोनर आहे ना तो केसांमध्ये खोलवर शोषला जातो. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी केस धुवायचे असतील तर तुम्ही नक्कीच धुवू शकता आणि जरी केस तुम्हाला धुवायचे नसतील ना तरी तसेच देखील ठेवू शकता, कारण आपलं हे जे टोनर आहे ना ते एकदम स्टिकी वगैरे अजिबात नाहीये, एकदम हलकं आहे, त्यामुळे तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम होणार नाही.
तर बघा मित्रांनो, आपला हा जो टोनर आहे ना तो आठवड्यामधून कमीत कमी 2 वेळा वापरा आणि त्यानंतर सल्फेट फ्री शॅम्पूने तुम्ही hair वॉश करा आणि सोबतच तुमच्या आहारामध्ये पौष्टिक अशा गोष्टींचा समावेश करा. तुम्हाला आपल्या या टोनरचा 100% रिझल्ट नक्की मिळेल याची गॅरंटी मी देते. त्यामुळे आपला हा नैसर्गिक असा टोनर नक्कीच बनवा, कारण याला बनवायला देखील खूप जास्त वेळ अजिबात लागत नाही आणि तुमचे पैसे देखील अजिबातच खर्च होत नाहीत. महागड्या ट्रीटमेंट्स करण्यापेक्षा हा घरगुती टोनर वापरा आणि तुमच्या केसांमधील अप्रतिम असे बदल माझ्यासोबत शेअर करायला देखील अजिबात विसरू नका. बघा, तुमच्या केसांची जी काही कंडिशन आहे ती काही दिवसांमध्ये सुधारेल, केस वाढतील आणि केसांमध्ये दाटपणा देखील नक्कीच येईल. बघा मित्रांनो, आपला हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर तुमच्या hair care रुटीनमध्ये या रेमेडीचा नक्कीच समावेश करा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमचे जे काही रिझल्ट असतील ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये माझ्यासोबत शेअर करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत सोबतच तुमच्या परिवारासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.